दुपारच्या वेळेस ना माझं बाळ झोपलेलं असलं ना की मला विचार पडतो की काय करू. तर मी आज माझा मी टाईम घेणार आहे. कसं असतं ना की बाळ झाल्यावर ना हे केसावर तर लक्ष द्यायला नाहीच होत मला, आणि हा कोंडा इतका झाला आहे ना तो पण बरोबर असं डोक्याच्या वरच. मग इथे मी पहिले केस विंचरून घेतले छान. मग त्यानंतर ना हे तेल आहे तर हे घरी बनवलेलं आहे मी कढीपत्ता वगैरे टाकून, तर ते थोडंसं इथे लावते, म्हणजे फक्त थोडंसंच, जास्त पूर्ण केसाला नाही, नाहीतर मग काय होईल ना नंतर संध्याकाळपर्यंत चंपू चंपू दिसेल आणि इतका तास मी केसावर इतकं तेल नाही ठेवू शकत. मग नंतर मी पूर्ण केस असे बांधून घेतले छान आणि इतके आयब्रो वाढलेत, हे जेव्हा मी आरशात बघते ना तेव्हाच मला कळतं की इतके आयब्रो वाढलेत. काय करणार बघूया आता कधी वेळ मिळतो. मग थोडंसं क्रीम, थोडं लाली पावडर करून घेतलं मी. <laughs> आता तू काय म्हणू, मी टाईम असलं की असं वाटते काय काय तयारी करू. मग त्यानंतर ना ह्या बोटांवर लक्ष जाते, ते इथे नखं पण वाढलेले आहेत, ती कापायची आहेत. इतकी नखं मला वाढवायला आवडत नाही, थोडी थोडी असली की मी कापून टाकते. त्याचं कारण का, कारण योहानला भरवत असते ना, मग मला नखं वगैरे वाढवायला आवडत नाही आणि जेवण करताना पण मला नाही आवडत ती नखं दिसलेली. त्यानंतर मग इथे थोडं असेंबल करायला बसली मी. हे सगळे माझे प्रोडक्ट्स आहेत, ते सगळं बघून बघून असं व्यवस्थित, तो झोपलेला आहे ना तर हळूहळू हळू करत होती. आणि इथे इतके सनस्क्रीन झालेले आहेत ना की ज्याच्यातलं एकही यूज करत नाही मी आणि असेच खराब होणार असं वाटायला लागलं मला. मग त्यानंतर फेसवॉश पण बघितले तर ते पण भरपूर झालेले आहेत. आणि तुम्हाला बोलू का, हा कॅन्डिड पावडर ना माझ्याजवळ छान आहे, म्हणजे तुम्ही घरामध्ये नेहमी ठेवा. एखादा मच्छर जरी चावला ना आणि त्यावर लावला ना की एकदम ते बरं होऊन जातं. त्यानंतर ना हे फेस टिश्यू आहेत, तर हे ना तोंडापेक्षा मी माझ्या बाळाला यूज करते. जेव्हा कुठे ट्रॅव्हल करते ना त्यावेळेस ते घेऊन जाते. आणि मग हे छोटे छोटे परफ्यूम आहेत ते पण व्यवस्थित ठेवून दिले. आणि तुमच्या घरात जर लहान बाळ असेल ना तर हा मेडिसिनचा असा बॉक्स बनवून ठेवा, म्हणजे तुम्हाला जेव्हा पाहिजे ना तेव्हा शोधाशोध करायची गरज नाही. आणि हा सिंदूर मला किती दिवसांनी सापडला, एक सिंदूर की किंमत तुम क्या जानो रमेश बाबू, <laughs> असंच काहीतरी आहे. आणि हे सामान आवरता आवरता ना मला दोन अडीच तास गेले, ते पण हळूहळू करत होती ना, कारण योहान साईडला झोपला होता, त्याकरता मला खूप आरामात हे काम करावं लागलं. मग संध्याकाळच्या वेळेस इथे खिडक्या वगैरे लावल्या आणि माझ्या बाळाला इथे राऊंड मारायला घेऊन चालले मी खाली. तर इथे गेल्यानंतर पण ना चालतच होतं, नाही तेव्हा खूप धावत असतं. आणि आज हे थंडगार होती ना जमीन, तर खाली बसून खेळत होता तो, त्याला खूप मजा वाटत होती. मग त्यानंतर आम्ही तिथून निघालो आणि मग त्याला घरी आल्यावर खूप पूर्ण फ्रेश केलं. आणि मग इथे माझं लावलं भजन, भजन म्हणजे ओम नमः शिवायचा जप लावला, कारण हा चालू असला ना तर मला खूप समाधान आणि एकदम प्रसन्न वाटतं घरामध्ये. मग इथे मी जेवणाची तयारी केली, तर जेवणाला म्हणजे सुरुवातच केली. तर इथे मी दुपारीच हे ना कोबीचे मुठ्या बनवून ठेवले होते, म्हणून ना मला संध्याकाळी इतकं काही घाई झाली नाही, तर मी आरामात माझं जेवण बनवत होती. तर हे मुठिया ना कढीसोबत खाल्ले जातात. आता हे फक्त असेच मुठ्या तुम्ही फ्राय करून ना चहासोबत पण खाऊ शकता, दुधासोबत पण खाऊ शकतात. आता मला ही काही सवय नाही आहे, म्हणून मी मोस्ट ऑफ ना कढीसोबतच खाते. आता हे राजस्थानी लोकांचं फेवरेट आहे हे जेवण, तर मी कधी असं खाल्लं नव्हतं, पण जेव्हापासून लग्न झालं त्यानंतर मी ह्या थोड्या थोड्या सवयी लावून घेतल्या आणि खायला पण खूप चविष्ट लागतात. तर इथे मी छान फोडणी दिली, राई टाकलं, तीळ टाकले थोडेसे, कढीपत्ता आणि थोडा मसाला.
तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि मग इथे मस्त फोडणी दिली त्याला आणि वरून ना थोडंसं मीठ टाकलं, कारण मीठ मला कमी वाटत होतं ना, मग मीठ टाकलं आणि कोथिंबीर टाकून मस्त असं छान मिक्स केलं. आणि बस पाच दहा मिनटं पण नाही लागत, म्हणजे दोन मिनटं आपण झाकून ठेवलं ना की आपोआप ते होऊन जातं, त्याला जास्त बघायची पण गरज लागत नाही. आणि चवीला पण खायला पण छान, एकदम मस्त. तुम्ही एकदा कधी पण ट्राय करून बघा. आणि मग दुसऱ्या साईडला इथे कढीची तयारी केली. तर कढीमध्ये ना वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या म्हणजे कढी बनवल्या जातात. तर मी ना कधी कधी कांद्याची पण बनवते, कधी अशी सिंपल पण बनवते, कधी कधी अद्रक मिरची लसूण हे कुटून असं पण टाकते. पण मला वेळ नसला ना तर मी असं शॉर्टकट पद्धतीने बनवते, तीही खूप छान लागते हा. आणि इथे मस्त मी ना जेवण रेडी करून घेतलेलं आणि मला हे बघूनच इतकं म्हणजे ह्याचा सुगंध येत होता ना, तर भूक लागलेली. तर मी चालली आता जेवायला. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.